श्रीलंका क्रिकेटनं नऊ सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या आशिया चषक दोन हजार पंचवीससाठी आपल्या सोळा सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. या संघाचे नेतृत्व चरित असलंका करणार आहे. आशिया कप स्पर्धेआधी तीन संघात टी ट्वेंटी ट्राय सिरीजचा थरार रंगणार आहे. यू ए ई, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्या ट्राय सिरीजचा एकोणतीस सप्टेंबरपासून थरार रंगणार आहे. आशिया कपच्या पार्श्वभूमीवर तीनही संघांसाठी ही मालिका सराव आणि अनेक बाबतीत निर्णायक ठरणार आहे. भारतामध्ये आजपासून आशियाई हॉकी करंडकाला सुरुवात होती. या स्पर्धेतील विजेत्या पुढल्या वर्षी नेदरलँड्स व बेल्जियम येथे होत असलेल्या विश्व करंडकासाठी पात्र ठरता येणार आहे. यंदा दोहा डायमंड लीगमध्ये एक्क्याण्णव पॉईंट शून्य सहा मीटर भाला फेकून नीरजवर मात करणाऱ्या जर्मनीच्या ज्युलियन वेबरनं पहिल्याच प्रयत्नात एक्क्याण्णव पॉईंट सदतीस मीटर फेक केली आहे. प्रथमच डायमंड लीगचा विजेता होण्याचा मान त्यानं मिळवलाय. यामुळं भारताच्या नीरज चोप्राचं विजेतेपद मिळवण्याचं स्वप्न सलग तिसऱ्या वर्षीही पूर्ण होऊ शकलं नाहीये. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या बी डब्ल्यू एफ वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताची स्टार बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं उत्तम कामगिरी केली आहे. पी व्ही सिंधूनं चीनची जागतिक नंबर दोन खेळाडू झी ई वांग हिला सरळ सेटमध्ये पराभूत करून महिला एकेरीच्या शेवटच्या आठमध्ये आपलं स्थान निश्चित केलंय. सर्बियाचा महान टेनिसपटू नोवाक जोकोविच याने हार्ड कोर्टवर खेळवल्या जात असलेल्या अमेरिकन टेनिस ग्रँड स्लॅममधील रॉजर फेडरर याच्या विक्रमाशी बरोबरी साधली आहे. नोवाक जोकोविच याने एकशे पंचेचाळीसाव्या क्रमांकावरील झॅकरी स्वाजदा याच्यावर चार सेटमध्ये विजय मिळवत तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केला. सतरा वर्षांखालील वयोगटाच्या महिलांच्या सॅफ फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धेत खेळवण्यात आलेल्या सामन्यात भारतीय महिला फुटबॉल संघानं चौथ्या सामन्यात यजमान भूतानचा पाच शून्य अशा फरकानं एकतर्फी दणदणीत पराभव केला आहे. भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंदनं सिंकफील्ड कपमध्ये उपविजेता बनून ग्रँड चेस टूरच्या अंतिम फेरीतील आपलं स्थान निश्चित केलं आहे. तर अमेरिकन वेस्ली सोने नाट्यमय प्ले ऑफ विजयासह विजेतेपद पटकावलं आहे.